हा महामार्ग आहे की मृत्यूचा सापळा? भिवंडी-वाडा रोडची अवस्था इतकी वाईट झाली आहे की इथे प्रवास करणेही म्हणजे जीव धोक्यात घालणे. आठशे एक कोटीचा निधी मंजूर असूनही काम ठप्प आहे आणि पावसाळ्यात ही परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत या महामार्गाच्या दुरावस्थेचे नेमके कारण, त्याचे परिणाम आणि यामागचं प्रशासनाचं अपयश. नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि तुम्ही पाहतात Sanvad Maharashtra News. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माहितीसाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. भिवंडी-वाडा मनोर महामार्ग हा ठाणे व पालघर जिल्ह्यातील एक महत्त्वाचा औद्योगिक दुवा आहे. या महामार्गावरून भिवंडी, वाडा, मनोर, डहाणू, पालघरपर्यंत माल वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. या महामार्गालगत शेकडो लघुउद्योग, वस्त्रोद्योग, स्टील युनिट्स आणि गोदामं आहेत. वाडा तालुक्यातील अनेक भाग हा एम I D C, या ठिकाणी अनेक मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. या परिसरातूनच त्यांना प्रवास करण्यासाठी हा एकमेव महामार्ग आहे. यामुळे या महामार्गाला औद्योगिक लाईफलाईन असेही म्हटलं जातं. पावसाळा सुरू झाल्यानंतर गेल्या अनेक दिवसापासून भिवंडी-वाडा महामार्ग हा ठप्प आहे. या प्रवास या महामार्गावरून प्रवास करताना नागरिकांच्या नाकी नऊ आले आहेत, कारण भिवंडी वाडा या महामार्गावरून ठाण्याकडे जाणारा हा एकमेव मार्ग. त्याचबरोबर जे औद्योगिक कारखाने आहेत त्यात याच परिसरात असल्यामुळे ठाण्या जे ठाणा मुंबई मुंबई करून जी माल वाहतूक होते ती याच परिसरात होते. परंतु गेल्या अनेक दिवसापासून येथील वाहतूक खराब रस्त्यामुळे ठप्प झाले आहे. त्यामुळे एक प्रकारे भिवंडी-वाडा महामार्ग हा या येथील औद्योगिक लाईफलाईन समजला जातो. तसेच या रस्त्यावरच्या दररोजच्या वाहतूक कोंडीमुळे तसेच नादुरुस्त रस्त्यामुळे जो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे तो पूर्णपणे बंद पडाला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग कामावर येत असतो, परंतु तो वेळेत न पोहोचल्यामुळे त्यांना अनेकांना आपला रोजगार गमवावा लागला आहे. भिवंडी-वाडा मनोर या महामार्गाच्या काँक्रिटीकरणासाठी तब्बल आठशे एक कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. हे काम ईगल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिण्यात येणार असून या कामाची सुरुवात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली. ती गती अतिशय संथ आहे आणि अनेक महिने उलटून गेले तरी बहुतांश रस्ता अजूनही खड्ड्यांनी भरलेला आहे. आजची स्थिती म्हणजे या महामार्गावरून प्रवास करणे म्हणजे संकटाला निमंत्रण. खड्डे, चिखल, वाहतूक कोंडी आणि अपघात यामुळे रस्त्याने जाणं म्हणजे जीवावर येतं आणि वाहतूक कोंडी ही दररोजचीच झाली आहे. पावसाळ्यामुळे काम पूर्णपणे थांबलं आहे. कोणतीही सूचना नाही, योग्य पर्यायी मार्ग नाही आणि या येथील लोकांचे हाल मात्र दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कारखानदारांचं रोजचं लाखोचं नुकसान होत आहे. वाहतूक व्यावसायिक डिझेल व वेळेच्या खर्चाने त्रस्त आहेत. स्थानिक दुकानदार सांगतात की बाजारपेठा ठप्प झाल्या आहेत. रुग्णालयात जायचं असो वा शाळा कॉलेज असो, सर्वसामान्य नागरिक आता मोठ्या संकटात आला आहे.
पहिली इनोव्हा अटकली होती, मागे हे ती पहिली आले.
हे बघा, हे काय आहे रोडची परिस्थिती?
एम एच झिरो वन मुंबईवरून आलेला आहे. परत खड्ड्यामध्ये ती गाडी गेली.
हे असा रस्ता आहे आमचा, हे वाडा भिवंडी रोड. काय करायचं हे एवढा मोठा?
काय फायदा आहे रोड एवढा मोठा बनवून?
या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण? प्रशासनाने पावसाळ्यापूर्वीच ही कामं पूर्ण केलं असतं तर ही वेळ आली नसती. काम नियोजनशुद्ध पद्धतीने चालू असून पावसाळ्याचा विचारही करण्यात आलेला नाही. स्थानिक आमदार, खासदार, सार्वजनिक बांधकाम विभाग कोणीही याकडे ठोस पावले उचलताना दिसत नाही. त्यामुळे नागरिक आता संतप्त झाले आहेत. त्याचबरोबर या महामार्गावर नादुरुस्ती तसेच ट्रॅफिकच्या अनेक समस्यांना मुख्य कारण म्हणजे घोडबंदर रोड तसेच आजूबाजूला असलेले मुख्य महामार्ग अनेक कारणास्तव बंद असल्यामुळे तीच वाहतूक या भिवंडी-वाडा महामार्गावरून जात असल्याने अनेक समस्यांना येथील नागरिकांना तोंड द्यावं लागते. त्याचबरोबर मोठी समस्या आहे ती या ठेकेदाराची. ठेकेदाराला योग्य वेळी निधी मिळत नसल्याचे त्यांनी आरडाओरडा करत असल्यामुळे तो आपले काम वेळेत पूर्ण करत नाही. त्यामुळे येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी या समस्या कशा दूर होतील याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ त्यासाठी अंमलबजावणी करायला हवी हवी परंतु तसे करताना काही दिसत नाही. परंतु फक्त एकमेकावर चिखलफेक करण्यात ते धन्यता मानत आहेत. दिवसापूर्वी भिवंडीवाडा महामार्गाची पाहणी करण्यासाठी येथील स्थानिक आमदार आणि खासदार पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांच्या सोबत आले होते, परंतु आश्वासनाच्या पलीकडे त्यांनी कुठलेही ठोस पाऊल या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी उचललेले दिसत नाही. आमच्या जीवाशी खेळू नका अशी त्यांची आता मागणी आहे. सामाजिक संघटनेने आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. हे फक्त महामार्गासाठी नाही तर जीवन मरणाच्या प्रश्नासाठी आहे अशी अर्थ हाक त्यांनी दिली आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवण्याची आता गरज आहे. त्यासाठी स्थानिक प्रशासनावर दबाव आणा, मीडिया आणि सोशल मीडियाचा वापर करा, तुमचे हक्क मागा, कारण हा रस्ता केवळ सुविधा नाही तर तो आपला हक्क आहे. आठशे एक कोटीचा प्रकल्प जर वेळेत पूर्ण झाला नाही तर केवळ वाहतूकच नाही तर संपूर्ण औद्योगिक अर्थव्यवस्था या ठिकाणी मोठ्या अडचणीत येईल. आपण सर्वांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहायला हवं, कारण उद्या हा प्रश्न तुमच्या रस्त्याचा असू शकतो. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की प्रतिक्रिया कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.